जगाच्या मालकाला त्या ठिकाणी केळीचा मधला भाग द्यायचा तर स्वतः खाल्ला आणि केळीचा साल त्या ठिकाणी भगवंताला दिला. साल दिलं आणि भगवंत अतिशय प्रेमानं त्या ठिकाणी ग्रहण करतोय. तुकोबर म्हणतात, तुका म्हणे जेवी सवे आणि प्रेम द्यावे प्रीतीचे. प्रेम ग्रहण करतो महाराज, तो जेवतो ना, प्रेम ग्रहण करतो. अतिशय प्रेमाचा भुकेला आहे महाराज तो. तेवढ्यात काका बाहेर आले. काकांना पाहिलं तर काकींचा हा प्रयोग. काका आत आले. काकींना हळूच त्या ठिकाणी सांगितलं, झालंय काय? पण लक्षात आलं, अरे काकीनं 12 वर्ष देवाची प्रतीक्षा केलेली आहे. आणि आपण जी वस्तू त्या ठिकाणी सातत्यानं ज्याचं चिंतन करतो आपण, ती पाहिल्यावर तत्स्वरूपाला जाऊन मिळतो महाराज. आज भगवत स्वरूप झाली की काय काकी या स्वरूपाला मिळाल्या म्हणून आपण नुसत्या डोळ्यातून अश्रू काकींच्या पाहिले, भावविभोर झालेली काकी पाहिली. आणि काकांना वाटलं, वा, ज्याची 12 वर्ष प्रतीक्षा केली तो आज समोर आहे ना, म्हणून आज हा देहभान विसरून गेलेला आहे. पण जाग केला, आतमध्ये त्या ठिकाणी पाठवलं. भगवंताला त्या ठिकाणी सांगितलं, देवा मी बराच वेळ झालो बाहेर उभाच होतो, बाहेर उभा होतो आणि मी पाहत होतो, तुम्ही दोघे जण होता पण तुम्ही एकमेकाबरोबर बोलत नव्हता हो, का बोलत नव्हता? महाराजजी चंद्रशेखर बाबांनी याचा भाव फार गोड लावलेला आहे. का बोलत नव्हता? देवानं सांगितलं, काका बोलण्याकरता किती माणसं लागतात बरं? खरं बोला, किती माणसं लागतात? बोलण्याकरता 2 माणसं लागतात. काका इथे 2 राहिलेच नव्हते, इथे एक झाला होता. <laughs> इथे एकाकार झालं होतं, काकी आणि मी एकाकार झालो होतो. कसं झालं होतं? ज्ञानोबराच्या करता ओव्या खर्च करताय का? लवणाची कुंजरी सुदलिया लवण सागरी, नोहेची माघारी परती जेवी. काय ज्ञानोबरांचा भाव आहे. एखादा भक्त जो अनन्य होऊन भगवंताकडे गेला का तो माझ्या स्वरूपाला येऊन मिळतो, वेगळा राहत नाही.
हो मन हे राम झाले, मन हे राम झाले,
वा वा.
मन हे राम झाले, मन हे राम झाले,
मन हे राम झाले, मन हे राम झाले, मन हे राम झाले, मन हे राम झाले.
प्रवृत्ती ग्रासोनी कैसे का, प्रवृत्ती ग्रासोनी कैसे निवृत्ती से आले, मन हे राम झाले, मन हे राम झाले.
मन हे राम झाले, मन हे राम झाले,
मन हे राम झाले, मन हे राम झाले, मन हे राम झाले, मन हे राम.
मनच राम झालं होतं काकींचं. हे प्रमाण अतिशय सप्रमाण मी पटवून देणार आहे. देवाकडे गेल्यानंतर आपण शरीराने देव नाही होत महाराज, आपण मनानेच देव होतो. तुकोबारायांचा का अभंग फार गोडे, राम म्हणता रामची होईजे, पदी बैसोनी पदवी घ्यायचे. कधी कधी मला शंका येते, का हो तुकोबाराय, तुम्ही म्हणताय तर राम म्हटलं की राम होणार आहे, हे कसं शक्य आहे? पटवून देतो तुकोबाराय तुम्हाला, हे अशक्यच आहे, हे तुमचे शब्द खोटे आहेत. मला फक्त नाण्याची दुसरी बाजू मांडायची म्हणून मी असं बोलतोय, प्रमाण आलं म्हणून बोलतोय, ऐकून ठेवा. का बरं 12 वर्ष त्या ठिकाणी वाल्यानं राम राम म्हटले, मग मला तुम्हाला विचारायचं, वाल्या वाल्याच राहिला किंवा वाल्या वाल्मिकी झाला का राम झाला हो? हा, वाल्मिकी झाला ना, राम कुठं झालं? वाल्या वाल्मिकी झाला, राम नाही झाला. म्हणजे 12 वर्ष राम राम म्हटले, पण कोण झालं? वाल्याचा वाल्मिकी झाला. लखन भैया 14 वर्ष त्या ठिकाणी रामप्रभूंच्या बरोबर होते, राम राम म्हणत होते. मला विचारायचंय, लखन भैया राम झाले का लखनच राहिले? लखनच राहिले. <laughs> चला ना पुढे. भरतजी सुद्धा 14 वर्ष त्या नंदीग्रामामध्ये राम राम म्हणत होते. भरतजी राम झाले का भरतच राहिले? भरतच राहिले. अहो सरळ आहे. हनुमंतराय अजूनही त्या ठिकाणी राम राम म्हणताय, मग हनुमंतराय हनुमंतच राहिले का राम झाले? हनुमंतच राहिले. मग महाराज तुकोबाराय म्हणतात, जिथे राम म्हणता रामची होय, हे कसं शक्य आहे? तुम्ही तर म्हणता ते कोणीच बदल नाही, तसेच आहे. पण आता ऐका, हे शरीराने जरी तसेच राहिले असतील पण मनाने हे रामच झालेले आहेत. मन हे राम झाले, मनाने झालेले आहेत महाराज. वाल्मिकी मनाने राम झालेत, मनाने. शरीराने जाऊ द्या, शरीर बदलत नाहीये, पण मनानं त्या ठिकाणी राम झाले. लखन भैया मनाने राम झाले, भरतजी मनाने राम झाले आणि हनुमंतराय मनाने राम आहे. तशा आमच्या काकी मनानं कृष्ण झाल्या. म्हणून आपलं मन त्या ठिकाणी कृष्ण स्वरूपाला दिलं पाहिजे.